नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलकडनं यावर्षी MBBS BDSची प्रवेश प्रक्रिया ऑलरेडी 20 तारखेपर्यंत संपलेली होती. परंतु BAMSचा राऊंड कधी सुरू होणार त्याबद्दल अनेक विद्यार्थी, पालक त्याची आतुरतेनं वाट पाहत होते. फायनली नोटीस नंबर 29च्या माध्यमातून महाराष्ट्र CET सेलनं वेळापत्रक जाहीर केलं आणि हे वेळापत्रक जाहीर करत असताना अतिशय कमी वेळ त्या ठिकाणी देण्यात आलेला होता. नियमानुसार जे मुलं तिसऱ्या राऊंडपर्यंत BAMSला जॉईंड आहेत ते सोडून इतर not join candidate जे आहेत, जे ग्रुप बीमध्ये जॉईन आहेत, अशा मुलांची चॉईस फिलिंगच्या संदर्भानं नोटीस नंबर 29नुसार एक गाईडलाईन जाहीर होते. त्यामध्ये तुम्हाला 25 तारखेला सायंकाळपासून समजा 26 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत वेळ देण्यात आलेला होता आणि हा अतिशय तोडका वेळ होता, कमी वेळ होता. तर या संदर्भामध्ये जे जे मुलं इलिजिबल होते त्यांनी आज दिवसभरामध्ये चॉईस फिलिंग केली. आम्ही पण अनेक मुलांची चॉईस फिलिंग केली. परंतु आता परत एक नवीन नोटीस CET सेलनं या ठिकाणी जाहीर केलेली आहे, नोटीस नंबर 30. अतिशय धक्कातंत्राचा वापर या ठिकाणी केलेला आहे आणि यामुळे जे तर आता हा जो चौथा राऊंड होणार होता याचं सगळं गणित बदलणार आहे. नेमकी ही नोटीस काय आहे ती थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि मग आपण पुढे बाकीच्या गोष्टी त्यात चर्चेला घेऊया. काय म्हटलं नोटीसमध्ये? The MBBS BDS round were delay as per the schedule of MCC. It was noticed that many higher merited candidates of Group B taken admission to MBBS BDS courses, thereby leaving government, government aided seats vacant after round 3 of Group B. थोडक्यात काय तर MBBS BDSचे राऊंड लेट झाले, त्यामुळे अनेक मुलांनी BAMSला ॲडमिशन घेतलं. हालाकी चुकीच्या पद्धतीनं राऊंड लावले होते ते ते सांगणार नाही. आणि जेव्हा MBBSचा चौथा राऊंड लागला तेव्हा गव्हर्नमेंटच्या आणि एडेड कॉलेजच्या, चांगल्या कॉलेजच्या सीट्स BAMSच्या रिक्त झाल्या आणि त्यामुळं जे तर ग्रुप बीमध्ये बऱ्यापैकी व्हॅकन्सी पोझिशन आहे. This seat could have been allotted to lower merited candidate in online stray vacancy round. म्हणजे या सीट्स आता कमी मार्क असलेल्या मुलांना या चौथ्या राऊंडमध्ये अलॉटमेंट होईल. आता खरं म्हणलं तर हे व्हायला पाहिजे होतं, काही अडचण नव्हती. पण in the view of the above position and request received from the candidate, कोणते कॅन्डिडेट यांना रिक्वेस्ट करत होते माहिती नाही, the state government has decided to conduct CAP round 4 and allow betterment for all candidate of round 3 of Group B. Therefore, in supersession of the notice number 29, following schedule for CAP round 4 may be referred. आता सोपा सोपा अर्थ असा आहे की गव्हर्नमेंट MBBSला लागल्यामुळं बऱ्याचशा गव्हर्नमेंट BAMS कॉलेजच्या, एडेड BAMS कॉलेजच्या जागा रिक्त राहिल्या आणि आता त्या कमी मार्काच्या मुलांना अलॉट होईल. त्यामुळं काही मुलांनी रिक्वेस्ट केली यांना की आम्हाला बी बेटरमेंटसाठीची स्कोप द्यायला पाहिजे. त्याचा विचार करून जे मुलं तिसऱ्या राऊंडला जॉईन आहे BAMSला, ते सुद्धा आता चौथ्या राऊंडमध्ये सहभागी होऊ शकतील, चॉईस फिलिंग करू शकतील. काय दिलं आहे त्यासाठी? टेंटेटिव्ह शेड्यूल चेंज झालं आहे. आता शेड्यूलमध्ये थोडासा बदल आहे. Online preferences choice filling from filling process of eligible candidate for CAP round 4 BAMS, BHMS, BUMS group B उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत, म्हणजे 27 तारखेला सकाळी 10 वाजेपर्यंत यासाठी वेळ देण्यात आलेला आहे. आणि डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट ही 27 तारखेलाच सायंकाळी जाहीर होईल. 28 तारखेपासून 30 तारखेपर्यंत ॲडमिशन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेता येईल. आणि समजा एखाद्याला रिपीटला जायचं आहे, BAMS घेऊन ठेवलं होतं, जर विदाऊट पेनाल्टी ते कॅन्सल करायचं असेल तर तो 30/11/2025पर्यंत करू शकतो. आणि as per the NCISM last date जे ॲडमिशनची ती 1/12 आहे, परंतु ती वाढत असते. अजून कट ऑफ रिड्यूस होण्याच्या संदर्भानं गाईडलाईन येईल आणि त्यानंतर सुद्धा पुढे जे तर ॲडमिशन प्रक्रिया होईल. पण तुर्तास या नोटीसच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा विषय तो म्हणजे असा आहे की जे ग्रुप बीमध्ये म्हणजे BAMS, BHMSच्या राऊंडमध्ये जॉईन आहे ते चॉईस फिलिंग करू शकतील. कशासाठी? तर गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत किंवा एडेड कॉलेजेस आहेत जिथं BAMSच्या बऱ्यापैकी जागा उपलब्ध आहेत, त्या कॉलेजला प्रयत्न करू शकतील ते ॲडमिशनसाठी किंवा इतर सगळ्या चांगल्या कॉलेजेसला ते प्रयत्न करू शकतील. कोण प्रयत्न करू शकत नाही ते पण दिलेलं आहे. Candidate join in group B MBBS BDS are not eligible for group B subsequent round. म्हणजे ज्यांनी MBBS BDS तिसऱ्या राऊंडपर्यंत किंवा चौथ्या राऊंडपर्यंत जॉईन केलेलं आहे ग्रुप एमध्ये, ते या प्रक्रियेत भाग घेऊ शकत नाही. Candidate allotted a seat in CAP round 3 and subsequent round of All India Counselling conduct by MCC, AACCC, State AIQ will not be considered. म्हणजे ज्यांनी MCCमध्ये, AACCCमध्ये किंवा स्टेट AIQमध्ये ॲडमिशन घेतलं ते भाग घेऊ शकत नाही. All the candidate allotted a seat in CAP round 3 are eligible to fill choices as per the schedule above. म्हणजे तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं होतं, घेतलं नाही घेतलं भाग दुय्यम झाला आता, तर चॉईस फिलिंग करू शकता. समजा आता काही मुलं आहेत, तिसऱ्या राऊंडला BAMS भेटलं होतं पण त्यांनी घेतलं नाही, तर आता ते मात्र चॉईस फिलिंग करू शकतील. त्यानंतर candidate who wish to retain the joint seat shall not fill the preferences. If candidate who have already filled retention during round 3 fill the preferences, their retention will be deemed to be cancelled. ज्या मुलाने रिटेन्शन फॉर्म भरलेला असेल तो सुद्धा चॉईस फिलिंग करू शकतो जर त्यांची इच्छा असेल तर. जर आपली इच्छा नाही आहे तर मग मात्र आपण या ठिकाणी थांबू शकतो. आता It is mandatory to join allotted seat in this and subsequent round, if any. Hence, candidate should fill only those preferences choices for which they are ready to take admission if allotted. म्हणजे थोडक्यात काय, तर तेच कॉलेजेस टाका ज्या ठिकाणी तुमची जाण्याची तयारी आहे. कारण नियम काय आहे? It is mandatory to join, मिळाल्यानंतर घ्यावं लागेल, हा नियम आहे. त्यामुळे चॉईस फिलिंग करताना तेच कॉलेज टाका जिथं तुमची जाण्याची तयारी आहे. Candidate are advised to verify and ascertain the fee structure before filling the preferences choices. It is responsibility for candidate of the candidate to submit all the original documents. आणि finally, fees can be paid by cheque only holidays on holidays, to be replaced by DD on next working day. हे सगळे नियम कामाचे नाहीत, हे नेहमीचेच नियम आहेत. एक नियम फार खतरनाक आहे असा की जे ग्रुप बीमध्ये जॉईन आहे, BAMSच्या किंवा BHMSच्या राऊंडमध्ये जॉईन आहे आणि त्यांना जर त्यांचं कॉलेज अपग्रेड करायचं असेल तर ते चॉईस फिलिंग करू शकतात. म्हणजे असं होऊ शकतं की काही मुलांनी, म्हणजे आता बऱ्यापैकी कट ऑफ रिड्यूस झाला असता, कारण 300च्या आसपास किंवा त्याच्या प्लस कट ऑफ राहिलेला. या चौथ्या राऊंडमध्ये बऱ्याच मुलांना खालच्याही ॲडमिशन मिळाले असते. आता परत काय प्रॉब्लेम होणार? परत जे जॉईंड आहेत त्यांनी जर चॉईस फिलिंग केली तर कट ऑफ परत वाढतच राहणार आणि या मुलांना परत पुढच्या राऊंडसाठी वाट पाहावी लागणार. खरं म्हणजे जो नियम होता त्या नियमानुसार जे चाललं होतं ते बरोबर होतं, पण CET sale आहे आणि अचानक काही करायची CET सेलला आता यावर्षी खूप सवय झाली आहे, कारण यावर्षी खूप अचानक पद्धतीनं सगळ्या गोष्टी घडल्या. MBBS BDSच्या अगोदर BAMSचे राऊंड लावण्यात आले, जे की कुठेच नियमाला धरून नव्हतं, म्हणून ही सगळी परिस्थिती ओढवलेली आहे. असो, जे जे मुलं BAMSच्या प्रक्रियेत आहेत, ज्यांना वाटतंय की आपल्याला कॉलेज अपग्रेड करायचं आहे, तर आपल्याकडे वेळ कमी आहे, आपण आपल्या लेवलला हे चॉईस फिलिंग करू शकता. रिटेन्शन भरलेलं असेल आणि आपल्याला मिळालेलं कॉलेजच फायनल ठेवायचं असेल तर मग आपण चॉईस फिलिंग नाही केली तर काही अडचण नाही, परंतु कॉलेज अपग्रेड करायचं असेल तर निश्चितपणे तुम्हाला चॉईस फिलिंग करायची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे जे जे इच्छुक असतील त्यांनी नक्की आपली चॉईस फिलिंग प्रक्रिया याच्या या माध्यमातून पूर्ण करावी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.